राजेंद्र क्लॉथ, गेल्या पंचावन्न वर्षांची परंपरा. लग्न बस्त्यासाठीचे भव्य दालन, शालू, पैठणी तसंच लेटेस्ट फॅशनच्या साड्या, नामांकित कंपन्यांचे दर्जेदार सूटिंग शर्टिंग, नवरदेवाच्या कपड्यांसाठी स्वतंत्र विभाग, ज्यामध्ये ब्लेझर, शेरवानीच्या अनेक व्हरायटीज, नऊवार साड्यांचे अनेक प्रकार, देण्याघेण्याच्या साड्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग, ब्रँडेड जेंट्स, लेडीज आणि चिल्ड्रन्स वेअरसाठी अद्ययावत शोरूम राजेंद्र फॅशन. शिवाय घराच्या सजावटीसाठी फर्निशिंगचा स्वतंत्र विभाग. Rajendra cloth store, main road, Sangamner.
Kajal Punekar यांचं फिल्म इंडस्ट्रीमध्ये पदार्पण झालंय. तर काजल ही मूळतः संगमनेरची रहिवाशी आहे. लढा या चित्रपटाद्वारे ती आपल्याला मोठ्या पडद्यावर पाहायला मिळणार आहे. तिचं मैं हूँ काजल हे गाणं नुकतंच प्रदर्शित झालंय. तिच्या वाढदिवसानिमित्तानं या गाण्याचं रिलीज केलं गेलंय. या आयटम सॉंगचे प्रोड्युसर संतोष दिघे, दिग्दर्शक राज बागुल, संगीतकार प्रमोद अटक, ड्रीम म्युझिक स्टुडिओ, गीतकार राज बागुल, संजय अभंग, गायक समीक्षा हटवार, प्रेमकुमार, कलाकार काजल पुणेकर, माजिद खान, नृत्य दिग्दर्शक Deepak Rannavare, D I Mayur Satpute, cameraman आणि एडिटिंग विनायक जंगम, आदित्य जंगम, शंतनू जंगम, मेकअप संदीप रायकर यांचे विशेष आभार मानले गेलेत. तर Amrapali Punekar, A P I Lokhande, P S I Devidas Lad, principal Ulhas Ghode, hotel Mayur express, Rana Pathare, Vishal Pathare, Gautam Waghmare, Uttam Varpe, Nilesh Salve या सर्वांनी खूप मेहनत घेतली. काजलच्या रूपानं संगमनेरचं नाव फिल्म इंडस्ट्रीमध्ये नक्कीच उंचावणार आहे. यावेळी अनेकांनी काजलच्या भावी आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्यात.
या अगोदरही अनेक प्रोजेक्ट, चांगले चांगले विषय, चांगल्या चांगली कलाकृती संगमनेरकरांनी नेहमीच सादर केलेली आहे. या संगमनेरचं नाव या अगोदरही खूप चांगल्या पद्धतीनं कला क्षेत्रात उज्ज्वल केलेलं आहे. तसं आपलं संगमनेर औद्योगिक क्षेत्रात, शैक्षणिक क्षेत्रात, राजकीय क्षेत्रात, त्याचबरोबर कृषी क्षेत्रात अतिशय अग्रेसर असं आपलं हे तालुका पुढे आहे. पण त्यातून सांस्कृतिक विभागाच्या माध्यमातून, कलेच्या माध्यमातून आपण नेहमीच या संगमनेरकरांना अपेक्षा करतो, संगमनेरकरांकडून काहीतरी चांगलं मिळावा यासाठी अपेक्षा करतोय. आणि या अगोदरही बऱ्याच जणांनी प्रयत्न केलेला आहे. आणि आम्ही अमरराज फिल्म प्रोडक्शन च्या वतीने मैं हूँ काजल हे फिल्मी अल्बम सॉन्ग रिलीज करत आहोत यूट्यूब चॅनलवरती. हे लवकरच म्हणजे अगदी थोड्या वेळानंतरच रिलीज होणार आहे. आपल्या सर्वांना हे बघायला मिळणार आहे. आपल्या सर्वांचा आशीर्वाद या गाण्याला सबट्रॅक्टरच्या वतीने मिळणार आहे. तुम्हाला हे गाणं नक्कीच आवडेल. यामध्ये एक शेतकरी कुटुंबातला परिवार असून परंतु तरी आपल्या मुलांकडून, माझ्या मुलीकडून काहीतरी चांगल्या पद्धतीने एखाद्या कलाकृती व्हावी या अपेक्षेने हे गाणं ऑडिओ करण्यात आला. त्यानंतर त्याचा व्हिडिओ झाला आणि व्हिडिओ नंतर आता तो यूट्यूबला चांगल्या पद्धतीने एक अल्बम गीत म्हणून आपल्यासमोर प्रेझेंट होत आहे. तर मी सर्वांना एकच विनंती करेल की तुम्हाला हे गाणं नक्की आवडेल. तुम्ही सर्वांनी हे गाणं बघा आणि त्यानंतर हे गाणं कसं वाटलं याचा अभिप्राय द्यायला विसरू नका.
मी या क्षेत्रात बऱ्याच वर्षापासून आहे, पर परंतु आज जे मामांनी गाणं बनवलं ते मी चांगलं पाहिलं. पहिल्यांदा ऑडिओ ऐकला, नंतर व्हिडिओ पाहिला. खूप छान, एकदम मनापासून पूर्ण ताकदीनं असं ग- बनवलेलं हे सॉन्ग आहे. आणि मला माझा एवढ्या अं, अनुभवातून मला अतिशय बेस्ट हे गाणं वाटलेलं आहे. तरी तुम्ही पाहावा एकदा नक्की आणि मग अभिप्राय द्यावा ही विनंती.
अ, मला तर खरंच गाण्यांची अ, माहिती नव्हतं, शूटिंग आहे वगैरे. बागुल सरांशी माझी पहिल्यांदाच भेट झाली. अ, माझीच भाऊंचा फोन आला, मी ऑफिसमध्ये काम करत असताना, म्हणे काम कराल का? तर म्हटलं मला वेळ नाही आहे, पण मी भेट देऊन जाईल. पण मी तिथे गेल्यानंतर खरंच पाहिलं त्यांची ती अ, कष्ट करण्याची अ, पद्धत, म्हणजे भाऊंनी खूप मेहनत घेतली. कारण कोरिओग्राफर होणं सोपं नाही आहे. स्वतः कला करता येते पण दुसऱ्याकडून कला करून घेण्यात खूप कष्ट करावे लागतात आणि त्यांची ती मेहनत मी बघितली तिथे. आणि दीदीने तर सुपरच केलं काम आणि सरांचं पण खूप काम मजबूतच होतं. आणि काय होतं, खूप कलाकार आहेत पण कलाकारांना कुठेतरी वाव मिळणं खूप गरजेचं आहे. आणि असे छोटे मोठे कला अं, जे आहेत आपले प्रोड्युसर आपल्या संगमनेरमधले, ते आमच्यासारख्या कलाकारांना थोडीशी जागा देतात, त्याबद्दल मी सगळ्यांची आभारी आहे.
आपसे बस यही चाहूंगा कि ये गाना इतना चले, इतना चले कि यूट्यूब वाला भी बोले कि भाई क्या गाना दिए तुमने. तो संगमनेर के अंदर बहुत सारा काम किया. अभी मैंने देखा नहीं एक का भी ऐसा आइटम सॉन्ग बोलो या सॉन्ग बोलो, क्या ये कोई ऐसा गाना मैंने किया नहीं, पर ये गाने के अंदर इसके बोल इतने अच्छे लगे मुझे, तो मैं सर को बोला कि ठीक है मैं इसके अंदर काम करूंगा. हाँ, तो फिर ये इसमें शायद आप ही बताओ कि मैं इसके अंदर ये भूमिका में खरा है कि खोटा है?
हाँ? अच्छी लगी ना? हाँ, तो मैं ये सबसे यही चाहूंगा कि भाई ये जो गाना है तो इसको ज्यादा से ज्यादा अभी यूट्यूब पे हम छोड़ेंगे तो ज्यादा से ज्यादा इसे वायरल करो. और अगला गाना हमारे, हाँ, जल्दी से हम शूटिंग लगाएंगे उसकी. बस ये दो बातें बोल के मैं अपने शब्द खत्म करता हूँ और आप सबका शुक्रिया यहाँ पर आने के लिए और हमारे हिम्मत अफजाई के लिए आप आए, धन्यवाद.
माझं नाव काजल पुणेकर आहे. अ, हे माझं जीवनातलं पहिलं गाणं आहे. लढा पिक्चर हा पिक्चर लॉन्च होणार आहे, तर हे गाणं त्याच पिक्चरवरचं आहे. तर हे गाणं आम्ही आम्ही इथंच लॉन्च केलेलं आहे. काजल मैं हूँ काजल गाण्याचं नाव आहे. हे गाणं खूप छान आहे, तुम्ही एकदा बघा आणि कमेंट करा की हे गाणं तुम्हाला कसं वाटलं. काजल पुणेकर ही माझी यूट्यूब I D आहे. स सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा, शेअर करा. आणि अ, इथून पुढं माझ्या अजून खूप छान छान गाणे येतील, तर तुम्ही मला कमेंट पण करा छान छान.
हा जो डान्सिंगचा प्रोग्राम काजलने केला अतिशय सुंदर आणि उत्कृष्ट असा आहे. या पाठीमागे काजलकडून हा प्रयत्न करून घेण्याची जी मेहनत आहे ते माझे मित्र कोरिओग्राफर यांची आहेत आणि हा काजलचा पहिला प्रयत्न आहे. खूप दिवसाची तिची इच्छा होती, मनात दडलेली, ती या गाण्यातून बाहेर पडली आणि तिच्यातलं टॅलेंट तुम्हाला सर्वांना पाहायला भेटलं. काजलचा हा प्रयत्न यशस्वी झालेला आहे आणि काजलची जी आता पुढची वाटचाल आहे ती घोडदौड सुरू झालेली आहे. हे गाणं लवकरच एखाद्या पिक्चरमध्ये किंवा अल्बममध्ये आपल्याला पाहायला भेटणार आहे आणि त्यानंतर काजलची अशीच उत्तरोत्तर प्रगती हो अशी मी तिच्यासाठी शुभेच्छा व्यक्त करतो. या नवीन वर्षासाठी तुम्हाला सर्वांना मी हार्दिक शुभेच्छा देतो. थोड्याशा वेगळ्या पद्धतीने देतो, तुम्ही समजून घ्या. अकाल मृत्यू वो मरे जो कर्म करे चांडाल का, अकाल मृत्यू वो मरे जो कर्म करे चांडाल का, काल उसका क्या करे जो भक्त है महाकाल का. या पृथ्वीवर नृत्य, संगीत, राग, कला ह्या ज्या काही चौसष्ट कला आल्यात या देवाधिदेव महादेवांमुळे आल्यात. त्यांना जी साथ दिली, ज्या चौसष्ट जोगिनी आहेत, कालिका आहेत, आदिमाया शक्ती आहेत, जगज्जननी आहेत, त्यांनी दिलेल्या आहेत. आणि या शिव शक्तीच्या रूपात सर्व कला आपल्याला या पृथ्वीवर पाहायला भेटतात, ज्यातली एक कला काजलने आपल्या पुढे प्रस्तुत केलेली आहे.
नवीन वर्षाच्या तुम्हाला पुन्हा एकदा हार्दिक शुभेच्छा देतो.
प्रेक्षकांनी माझ्या आयटम सॉंगला चांगला प्रतिसाद द्यावा. आलेल्या संधीचं मी नक्कीच सोनं करेल आणि माझ्या आईवडिलांबरोबरच संगमनेरचं नावही फिल्म सिटीमध्ये खूप उंचीवर घेऊन जाईल.
आहे आणि मला वाटलं की माझ्या मुलीसाठी काहीतरी करावं म्हणून ते गाणं लिहिलं, त्याला चाल लावली गेली. त्यात माझा मुलगा.
माझ्या यशामध्ये माझे वडील राज, आई आम्रपाली आणि भाऊ प्रेम यांचा मोलाचा वाटा आहे, असं काजल हिनं म्हटलंय.
काजल पुणेकर रायझिंग स्टार म्हणून माझं यूट्यूब चॅनल आहे. हे माझं गाणं आता रिलीज होणार आहे, काजल म्हणून नाव आहे त्या गाण्याचं. तर तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि बेल ऑप्शन दाबा.
Subhash Bhalerao, C news Marathi, Pimparne.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.